निधीची तरतूद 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 निधीची तरतूद
झालीच पाहिजे. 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 झालीच पाहिजे.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींना आझाद मैदानातून नम्र विनंती. कालच पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्या सादर करण्यात आल्या आणि या पुरवणी मागणीमध्ये टप्पा वाढीसाठी एक रुपया देखील शासनानं खर्ची टाकलेला नाही. आता हे जे पाप कुणाचं आहे याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. गेल्या 5 जूनपासून आझाद मैदानामध्ये हे आपलं आंदोलन सुरू आहे. कशासाठी? तर 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची जी अंमलबजावणी आहे ती व्हावी आणि त्याचे निधीची तरतूद या शासनानं ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये करावी यासाठी हे आंदोलन चालू होतं. परंतु शिक्षकांना त्याची गरज नाही असं वाटतं. आता आझाद मैदानात जे शिक्षक बांधव भगिनी बसलेले आहेत, फक्त यांनाच गरज आहे का? जर अजूनही वेळ आपली गेलेली नाही आहे, जरी समजा शासनाने याच्यामध्ये पूर्णिमध्ये टाकलं नसेल तर अंतिम निधी द्यायचा अधिकार हा माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. यासाठी संपूर्ण राज्यातील सर्व प्रकारच्या शाळा, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, मंगळवार दिनांक 8 जुलै आणि बुधवार दिनांक 9 जुलै ह्या संपूर्ण शाळा बंद राहतील आणि त्या दिवशी सर्व शिक्षक बंधू भगिनी आझाद मैदानामध्ये येतील. जर आपली गर्दी त्याच दिवशी 10-15 हजार झाली तर निश्चित आपल्याला यातून मार्ग निघू शकतो. आपल्याबरोबरच सर्व शिक्षक आमदारांना माझी विनंती आहे की आपण 7 शिक्षक आमदार आहात, 7 पदवीधर आमदार आहात, या प्रश्नाची जबाबदारी तुमची आहे. आम्ही मैदानात बसलो आहे, मग तुम्ही हा प्रश्न गांभीर्यानं का घेत नाही? तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आझाद मैदानात बसलं पाहिजे. आणि सगळ्या शाळा, राज्यातील ज्या शाळा आहेत या शाळा बंद होण्यासाठी माझी संस्थाचालक महामंडळ, मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ या सर्व प्रमुख नेत्यांना माझी विनंती आहे की या बंदमध्ये सर्व अनुदानित शाळासुद्धा बंद ठेवाव्यात, जेणेकरून आज आमच्यावरती आलेला आहे, भविष्यामध्ये मराठी शाळा अस्तित्वात राहणार नाही. त्यासाठी आजच एकी दाखवली पाहिजे आणि आज तुमची गरज आहे आम्हाला. त्यामुळं या बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शाळा बंद करून सहकार्य करावे ही विनंती करतो. धन्यवाद.